मी बनवणार आहे जांभळाचा सरबत. तर त्यासाठी जांभळं घेतलेले आहेत. तर हे अर्धा किलो जांभळं आहेत, पाहू शकता कसे मोठाले आहेत आणि खूप गोड आहेत खायला. तर आता करून घ्यायचं आहे आपल्याला, असे बी टाकून द्यायचे आहे. हा गर आहे ना जांभळाचा, हा काढून घ्यायचा आहे आपल्याला. पद्धतीने आपल्याला हे सगळं असं कट करून घ्यायचे आहेत आणि आळ्या पाहायच्या आहेत नाही का, काही काही जास्त पिकलेले असले तर त्यामध्ये आळ्या असतात. जांभळं खाल्लेले डायबिटीजच्या आहे आणि आपल्या शरीराला चांगले आहेत हे जांभळं खाल्लेले. तर jambhul खाल्ल्याचे फायदे आपल्याला पिंपल्स चेहऱ्यावर आलेले असले तर खाल्ल्यावर पिंपल्स नाही ते चेहरा छान होतो आणि आपल्या डोळ्यासाठी पण चांगलं आहे हे jambhul खाल्लेलं. नंतर रक्त शुद्ध करते jambhul खाल्ल्यासाठी, डोळ्यासाठी चांगले. तर किडनी स्टोनपासून आराम भेटतो जांभळं खाल्ले तर. नेबल फळ आहे, वर्षातून एकदाच आहे तर खायचे, मग यापासून खूप आजार असे बरे होते. तर हे राई जांभळं आहेत मोठाले आणि खायला तर खूप गोड आहेत. जांभळाचा हे गर काढून घेतलेला आहे आणि ह्या बिया पाहू शकता, ह्या बिया अशा साईडला करून घेतलेल्या आहेत. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. तर ही एकदम सोपी पद्धत आहे, वेगवेगळ्या पद्धतीने करतात नाही का जांभळाचं सरबत. पुदिना टाकून घेतलेला आहे, पुदिन्याचा पाला. तर पुदिना नसेल तर वाळून ठेवलेला असला तर याचे पानं असे चरगळून ते पण टाकले तर छान फ्लेवर येतो. jamun short पण म्हणतात. चवीनुसार साखर टाकून घ्यायची आहे. हे जांभळं गोड आहेत आणि थोडंसं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, चवीनुसारच मीठ पण टाकून घ्यायचं आहे. चाट मसाला टाकून घेतलेला आहे. जिरे पावडर टाकू शकता, भाजलेले जिरे पावडर, मीठ, आपलं हे चाट मसाला, मीठ, साखर आणि हे पानं टाकलेले आहेत पुदिन्याचे. आणि यामध्ये आपल्याला बर्फ टाकून घ्यायचा आहे, तर आईस क्यूब टाकून घेतलेले आहेत. आणि आता हे मिक्सरला आपल्याला फिरून घ्यायचं आहे, फिरून घेतलेलं आहे. तर आणखीन थोडंसं आपल्याला फिरून घ्यायचं आहे. एक कलर आलेला आहे, पाहू शकता, खूपच छान लागतो आणि टेस्टला पण खूप छान लागतं.
याला jamun short असे देखील म्हणतात.
तर हे लिंबू आपण ग्लासला लावून घेत आहे मध्ये आणि लाल तिखट टाकलेलं आहे. हे ग्लासला असं लावून घ्यायचं आहे. छान असं प्यायला आंबट गोड तिखट लागत आहे. तर आता आपण हे मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे जांभूळचं गर हा टाकून घेऊ. तर एक एक आपण हे लिंबू टाकून घेऊ गोलकाप. पुदिना तर आपण फिरवून घेतलेला आहे, त्यासाठी पुदिना नाही लय टाकायचा. एक एक पान टाकलेलं आहे, आईस क्यूब टाकलेले आहेत आणि थंड असं पाणी किंवा स्प्राईट टाकून घ्यायचं आहे. प्यायला खूप छान लागतं. तर मी थंड पाणी टाकलेलं आहे. लिंबू पिळून घ्यायचं आहे थोडंसं. तर हा जामून सरबत झालेला आहे आणि हे छान मिक्स करायचं. पिण्यासाठी तयार आहे जांभूळ सरबत, jamun sharbat. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. तर झटकेपट आहे हे, वेगवेगळ्या पद्धतीने आहे. उकळून पण करते, हे गर काढून उकळायच्या पाण्यामध्ये तसं पण करते. तर हे एकदम सोपी पद्धत आहे आणि झटकेपट होतोय तयार पिण्यासाठी.